नमस्कार, मी Seema Kucheriya. वेगवेगळ्या सणांची, वेगवेगळ्या विषयांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. मागच्या व्हिडिओमध्ये अमावस्येला काय करू नये हे आपण पाहिले. आता आपण अमावस्येला काय करावे हे पाहणार आहोत. अमावस्येला जर आपण हे उपाय भक्तीने, श्रद्धेने केले तर आपल्याला याचे चांगले परिणाम नक्कीच प्राप्त होतील. अमावस्येला सकाळी लवकर उठावे, सूर्याला अर्घ्य द्यावा. त्याचबरोबर पाण्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र आणि मीठ टाकून फरशी पुसावी. अमावस्येच्या दिवशी उंबऱ्यावरती गोमूत्र आणि हळद मिक्स करून त्याचे लेपन करावे. असे केल्याने आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन होण्यास मदत होते. अमावस्येच्या दिवशी घराची, कार्यालयाची, दुकानाची व्यवस्थित साफसफाई करून तेथील देव स्वच्छ धुवून त्यांची पूजा करावी. देवांना फूल, प्रसाद अर्पण करावे आणि नारळ देखील अर्पण करावा. या दिवशी पितरांचे फोटो आपल्याकडे असतील तर त्या फोटोंना स्वच्छ करून हार घालून त्यांची पूजा करावी. जर पितरांचे फोटो नसतील तर मनोमन त्यांना प्रार्थना करावी. असे केल्याने पितरांचा शुभ आशीर्वाद आपल्यास प्राप्त होतो. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तिळाचे किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. अशाने आपल्यावरती शनीची चांगली कृपा होते आणि आपली जी कामे विलंबावर गेलेली आहेत ती लवकर होण्यास मदत होते. अमावस्येच्या दिवशी गरजू लोकांना, ब्राह्मणांना अन्नदान करावे किंवा त्यांच्या उपयोगाच्या वस्तू त्यांना दान कराव्यात. असे केल्याने आपल्या कुंडलीतील कालसर्प आणि पितृदोषाचे परिणाम कमी होण्यास मदत होते. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीचा वावर आपल्या घरात असतो, म्हणूनच आपले देवघर स्वच्छ करून सर्व देवांना फुले अर्पण करावीत, गंध अक्षता अर्पण कराव्या आणि नैवेद्य दाखवून त्याचा प्रसाद देखील वाटावा. असे केल्याने आपल्या घरातील देव आपल्याला प्रसन्न होतील. अमावस्येच्या दिवशी धूपपात्रामध्ये गौरी घेऊन त्याच्यावरती खोबरे, तूप हे टाकून कापराने अग्नी करावा आणि तो अग्नी संपूर्ण घरामध्ये फिरवून आणावा. असे केल्याने आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होण्यास मदत होते आणि आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार वाढतो. हे छोटे छोटे उपाय श्रद्धेने, भक्तीने केल्यास त्याचे चांगले परिणाम आपल्यास नक्कीच प्राप्त होतात. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारची वेगवेगळी माहिती जाणून घेण्यासाठी माझे चॅनल आजच सबस्क्राईब करा. आपले जीवन सुख, समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर्याने भरलेले राहो. धन्यवाद.